राष्ट्रवादीचे jitendraawhad honey ट्रॅपच्या मुद्द्यावर बोलतायत, पाहूयात.
अध्यक्ष महोदय, ज्या NBFCच्या बँकेमध्ये 1.5 लाख रुपये नाही, 1.5 लाख, ती NBFC 125 कोटी रुपयाची गॅरंटी देते. अरे, it is a fit case of money laundering. 1000 कोटी रुपयाची जमीन 100 कोटी रुपयामध्ये विकली जाण्याची संभावना दिसते. हायकोर्ट म्हणतं कॅन्सल. पैसे आलेत, गेलेत, फक्त ते कॅशमध्ये गेलेत. चौकशी करा. It is a fit case of money laundering. हाच रतनशी प्रेमजी ट्रस्टच्या मालकावरती आजही 5 FIR आहेत, 5 FIR. अशाच ट्रस्टच्या जमिनी तो अशाच विकत असतो. वशीला लय दांडगा आहे हो योगेश कदम साहेब. 5 FIR असून देखील आजपर्यंत एकदाही पोलीस स्टेशननी बोलून बसवला नाही. सिर्फ अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, असं तो म्हणत असतो कायम ठाण्यामध्ये. तेव्हा अध्यक्ष महोदय, हे सगळं बघितल्यानंतर प्रवीण गायकवाड हे सगळे हल्ले मला गोविंद पानसरे आठवतात. अध्यक्ष महोदय, आजही आरोपी पकडले गेलेले नाहीत, आजही आरोपी फरार आहेत. झाली 10 वर्ष झाली, 2015ला मारलं त्यांना. अत्यंत बुद्धिमान, निष्ठावान, विचारांशी पक्के असलेले आमचे गोविंद पानसरे साहेब गेले. पण अध्यक्ष महोदय, कधी पकडणार या आरोपींना, कधी शिक्षा देणार त्यांना? त्या संतोष देशमुखच्या खुनामधला आरोपी कृष्णा आंधळे कुठे हो? योगेश कदम साहेब कुठे आहे तो? गायब आहे की गेला? तुम्हाला काहीच माहित नसेल. को कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता, वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटी कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलंय. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची वागणूक मिळावी, प्रत्येकाने कायद्याचं पालन करावं, एवढंच अभिप्रेत असतं. आणि त्याही पेक्षा जास्त सरकारकडनं अपेक्षा असतात न्यायाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात कायद्या पालनाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात गुन्हेगाराला शासन करण्याचा. जर सरकारच गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागलं, जर ज्ञानेश्वरीला आजही भीक मागावी लागत असेल, जर कुलसुमाला आजही न्यायासाठी भीक मागावी लागत असेल, तर मग सरकार काय करतंय? अरे ते मायबाप आहे की स्वातंत्र्य बाप हा राज्य व्यवस्थेमध्ये घुसला आहे? एवढंच मला विचारायचं आहे. आम्हाला न्याय हवा आहे. कोसळलेली राज्य व्यवस्था महाराष्ट्राने बघितलेली नाही आहे. तुम्ही या महाराष्ट्रामध्ये बंडाचा आवाज थंड करणार असेल तर महाराष्ट्र हा षंढांचा नाही, एवढा लक्षात ठेवा. शेवटी विद्रोह हा जन्माला कुठे आला तर तुकारामाने महाराष्ट्रात घातला, हे लक्षात ठेवा. आमची लढाई तुकारामाच्या बाजूने नथुरामाच्या विरोधात आहे, एवढं लक्षात ठेवा कायम. आम्ही लढत राहू. तुम्ही गोळ्या मारण्याचा प्रयत्न केला, काल मला गेटवरती शिव्या घालण्यात आल्या. देऊन टाका ना या राज्य शासनाच्या अध्यक्ष महोदय, तुम्ही परवानगी देऊन टाका शिवांना पार्लमेंटरी लँग्वेज म्हणून. काय चालू आहे काय? मी आता ट्विट केलंय अध्यक्ष महोदय, एक आई बहिणीवरनं मला शिव्या आल्या आहेत, आई बहिणीवरनं मारून टाकू असं पत्र मेसेज आलाय, मारून टाकू. मी उघडपणाने सांगतोय, 6 टर्मचा आमदार आहे मी, माझ्या मोबाईलवर मेसेज येतो मारून टाकीन.